विश्वासघाताला धडा, विकासालाच कौल, अभिजीत कोळींची घणाघाती प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे नवनिर्वाचित नगरसेवक अभिजीत उर्फ छोटू कोळी यांनी आज आपल्या मतदारांचे आभार मानले. ज्या भरघोस मतांनी जनतेने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आहे, तो विश्वास सार्थक ठरवण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही, असे त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले. निवडणूक काळात विरोधकांनी माझ्या विरोधात केलेल्या अपप्रचाराला जनतेने मतदानाच्या माध्यमातून चोख उत्तर दिले आहे, असेही कोळी यांनी नमूद केले. मतदारांनी विकास आणि प्रामाणिक कामावर विश्वास ठेवत आपला कौल दिल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी त्यांनी माजी सभापती हरिदास पाटील यांचाही उल्लेख केला. मात्र मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याचे स्पष्ट झाले, असे कोळी यांनी सांगितले. पुढील काळात प्रभागातील मूलभूत सुविधा, नागरी समस्या आणि सर्वांगीण विकासासाठी प्राधान्याने काम केले जाईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
कॉफी सांगितली ना सगळ्यांना?
सांगलीवाडीतल्या मतदारांचं मी परत एकदा आभार मानतो. सांगलीवाडीत जो अपप्रचार चालू केला, भावकी भावकीत, जाती जातीत विष कालवण्याचा प्रयत्न करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न जनतेने हाणून पाडला. जनतेने विकासाच्या दृष्टीने, सांगलीवाडीच्या भविष्याच्या दृष्टीने आमच्यावर विश्वास टाकला आणि जनमत आमच्या बाजूने दिलं. त्यामुळे सांगलीवाडीकरांचं मी मनापासून आभार मानतो.